गांजाची अवैध विक्री, साठवणूक करणारा आरोपी जेरबंद. नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कामगिरी. चार लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत. इंदिरानगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल. अठ्ठावीस किलो गांजा जप्त. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने वडाळा गावातील एका घरावर छापा टाकून अठ्ठावीस किलो गांजा जप्त केला आहे. वडाळा गावातून नाशिकमध्ये गांजाची छुप्या पद्धतीने विक्री केली जात असल्याचे तपासात समोर आले आहे. शाहरुख शहा रफिक शहा, वयवर्ष एकोणतीस, राहणार ए आठ, म्हाडा वसाहत बिल्डिंग, वडाळागाव, मूळ राहणार मेहबूबनगर, नाशिक असे गांजाचा साठा करून विक्री करणाऱ्या संशयिताचे नाव आहे. युनिट एकचे अंमलदार मुख्तार शेख यांना शहा यांच्या घरात गांजाचा साठा असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोले व युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या निर्देशानुसार पथकाने काल सायंकाळी पाच वाजेला शहा यांच्या घरात छापा टाकला. त्यावेळी पथकाच्या हाती सव्वा चार लाख रुपयांचा ओलसर गांजा हाती लागला. या गांजासह एक मोबाईल असा एकूण चार लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून शहा याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी सुरू असून इंदिरानगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पुढील तपास उपनिरीक्षक बी डी सोनार हे करीत आहेत. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.